बघू ना हिरो कसा दिसतोय आधी.
फोटो काढायचा आहे तुला?
हो, खूप सुंदर. रडका फोटो येणार, छान फोटो नाही येणार.
असं.
हिरो छान हिरो, रडलेला नाही हिरो चालणार.
वा, Hero hero.
Shivansh.
हो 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 बरोबर. किती आपली गोबी?
हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात झाली आणि शिवांशला जायचं होतं स्कूलला. तर तुम्ही बघताय तो सकाळी रडत होता आणि त्याला बनायचं होतं हिरो. त्याचं म्हणणं असं आहे की मला मी हिरोच दिसलो पाहिजे. आणि इतका छोटा आहे ना, पण सगळं त्याच्या मनानुसार, म्हणजे कपडे त्याच्या आवडीने, सगळं काही त्याच्या आवडीने. आता इतकं छान जॅकेट वगैरे घातलं होतं ना, मग जीन्स होती खाली, फक्त ती त्याला घालायची नव्हती आणि त्याच्यावरनं तो रडत होता. छान रेडी झाला, बघू शकतात अंगणवाडीत जातोय एवढं. आणि मुलं खूप सिंपल असे कपडे घालून येतात. आणि आता गरम होतंय ना, त्यामुळे त्याला मी जॅकेट नको बोलत होते, पण अजिबातच ऐकायला तयार नाहीये. शेवटी त्याने जॅकेट घातलं आणि म्हणतो असं असं बनव, अशी हेअरस्टाईल कर. बघा ना, आत्ताचे मुलं किती समजतं त्यांना. आणि मग आज निघाला होता स्कूलला आणि रोज त्याचे बाबा त्याला सोडवतात आणि मला येताना सांगतो की बाबा मला सोडवणार आहे आणि तू मला घ्यायला ये. आता ही जी वॉटर बॅग आहे ना, तिचं झाकण त्याने तोडलंय आणि दुसरी आणायची होती. तर त्याचं म्हणणं आहे की ती बॅगमध्ये ठेवा. आणि कालच जसं बघितलं की पा वॉटर बॅगचं पाणी सांडल्यामुळे बॅग पूर्ण खराब होते. त्यामुळे मी त्याला सांगत होते की ते तू हातात घेऊन जा, पण पोरगं काही अजिबातच ऐकायला तयार नाही. आणि त्याच्या बाबांची आम्ही वाट बघतोय. मुलगा रेडी झालाय, पण त्यांचं काय चाललंय काय माहिती, अजिबातच लवकर येत नाही. शेवटी उतरून तो खाली निघाला. आणि सकाळी सकाळी शिवांश जर स्कूलला गेला ना, खूप शांतता होते. तो निघतो स्कूलला आणि अनुची स्कूल असते साडे अकरा वाजता. तर तोपर्यंत एक तास तो क्रिकेट खेळतो, कारण की आत्ता वाजलेत दहा आणि दहा ते अकरा तो क्रिकेट खेळतो. आल्यानंतर फटाफट आंघोळ आणि बॅग वगैरे टिफिन भरली की लगेच स्कूलला जातो. म्हणजे सकाळचं त्याचं दहा वाजेपर्यंत सगळं आवरून आणि नंतर क्रिकेट
पाण्याची बॉटल.
मसाला भी जो है ना उसका थोड़ा ज़्यादा जाड़ा था, ज़्यादा जाड़ा था वो मीडियम मसाला नहीं था वो
खेळायला जातो. सो आता निघाले होते ते स्कूलचा जाण्यासाठी.
बाय.
मीडियम में. हाँ, लेकिन बहुत ज़्यादा.
तर आता द मुलं आणि मिस्टर खेळताय बाहेर, शिवांश गेलाय स्कूलला आणि दळण करायचे जेव्हा वेळ येते ना तेव्हा अजिबातच शिवांश घरात नकोय असंच, कारण की तो सगळा घरामध्ये ते पसरवून देतो आणि अजिबातच ऐकत नाही. मग म्हटलं तो जोपर्यंत स्कूलला गेलाय तोपर्यंत हे खूप महत्त्वाचं काम होतं आणि नॉर्मल एकच दळण नव्हतं, बरेच धान्य होते, कारण की आज मी बनवलं आहे मिक्स धान्याची पीठ बनवायचं होतं, multigrain aata बनवायचा होता, जो की हेल्दी असतो आपल्या शरीरासाठी. जसं की बघा बाजरी आणि नागली आहेत ना ते खात नाही, तांदूळ तर आपला नेहमीचा तांदूळ, गहू आणि ज्वारी पण रेग्युलर घरात होते. बाजरी कधीतरी होते पण ती पण मी एकटीच खाते, त्यामुळे बाजरी आणि ज्वा नागली तर अजिबातच खात नाही आमच्याकडे, पापडी पण इतकी कोणी खात नाही. म्हणून म्हटलं की आता multigrain aata बनवूया, मग छोटी का होईना पण प्रत्येकाला. आणि उन्हाळा लागलाय ना तर जड असं अन्न पचायला जड असतं, मल्टीग्रेनमध्ये ना हलकं फुलकं छोटीशी भाकर खाल्ली तरी होतं. आणि उन्हाळा लागला की जेवण पण कमीच जातं, जास्त करून आपल्याला पाण्याची गरज असते अशा वेळेस, म्हणून मग ही भाकरी बनवायची होती, पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे म्हटलं चला आता इथे बनवून घेऊया. तर सगळ्यात जास्त ना मी ज्वारी घेतलेली आहे, म्हणजे दोन किलो ज्वारी घेतली आहे आणि पाव किलो बा सगळं थोडं थोडं घेतलं आहे, कारण की ज्वारी पचायला हलकी असते आणि उन्हाळा आहे त्यामुळे आपल्याला हलकंच जे काही होतं ते बनवायचं होतं. बघू शकता ज्वारी, गहू, तांदूळ, बाजरी आणि नागली. येताना मी ना इकडे दळण टाकून आले आणि शिवांशला तसं स्कूलवरून घेऊन घरी आले.
अरे तू दिसत नाही आम्हाला.
ए हिरो हिरो झाला, हिरो माझा पोरगा हिरो झाला. थांब थांब थांब, एक दोन एक दोन साडे माडे, थांब बरं का. एक दोन साडे माडे, अरे एक दोन साडे माडे, अरे यार गेलं रे. आता परत आता परत एक दोन साडे माडे, अरे यार थोडं राहिलं होतं, थोडे राहिले होते रे.
थोडं जवळ अंतर घ्या.
एक दोन साडे माडे, अरे कॅच.
आउट, कॅच घेतला, कॅच.
एक दोन साडे माडे, अरे यार यार खूप जोरात ओढावं लागतंय.
तर उन्हाळा लागलाय ना तर त्याच्यासाठी आत्ता नारळ पाणी आणलं होतं ते की त्यांनी घरीच फोडून दिलं आणि अजिबातच पित नव्हता तो कधी, पण हे नारळ खूप गोड होतं त्यामुळे तो आवडीने प्यायला बसला. स्कूलवरून आला होता आणि असंही तो पाणी पिणार, तर पाण्याच्या ऐवजी मी पटकन त्याला नारळ पाणी दिलं, त्यामुळे त्याने ते आवडीने पिलं. त्यानंतर ना हा multigrain aata जो होता तो रात संध्याकाळच्या वेळेसच मी घेऊन आले आणि इतकं गरम होतंय ना सध्या, त्यामुळे दिवसभरात घातलेले कपडे चेंज करायला हवे. मस्त असं कॉटनचे कपडे घातले की थोडंसं छान वाटतं. आणि पीठ थंड झालेलं होतं, डब्यामध्ये काढून घेते. आणि आज जेवायला ना मिस्टर नव्हते, त्यामुळे फक्त आम्ही, मी आणि दोघं मुलं, आम्ही एवढेच होतो. तर आजचं जेवण काय असेल, जुगाडू जेवण आहे आमचं. तर बघू शकता तुम्ही इथे. तर सगळ्यात पहिले ना महाशिवरात्र झालेली होती आणि त्याचे जे रताळी होती ना ती उरली होती, तर ती खायला खूप छान लागतात. म्हटलं सुकून जाणार आहे, तर आता मी ते वाफवायला ठेवते म्हणजे, आणि खूप गोड लागतात ना, तर ते जाता येता असंही खाता येतं आणि हेल्दी आहे मुळातच, त्यामुळे ते खायलाच हवं. इकडे दोन बटाटे उकडून घेतले होते. आता काय जुगाड करायचं आहे ते सांगते. आज बनवायचं होतं म्हणजे बघा भाजी आणि सॉरी भात आणि चपाती उरलेली होती. तर मला वाटलं असतं तर मी एक सिंपल भाजी किंवा डाळ बनवली असती तरी आमचं झालं असतं. पण अनु बोलला की काहीतरी वेगळं बनव, रोज तेच तेच होतं आणि उन्हाळा असला ना तर खरंच तसंच आहे की कंटाळा येतो त्याच त्याच गोष्टी खायचा. तर त्याचं होतं की मम्मा खूप दिवस झाले चायनीज बनवलं नाहीये, मग चायनीज बनवायचं होतं, ते पण मग Desi Chinese. आता तुम्हाला सांगते कसं काय केलंय ते सगळं. तर एका कढईमध्ये ना मी लसूण घातलं, हिरवी मिरची, त्यानंतर थोडंसं गाजर आणि शिमला मिरची घातली आहे. त्याआधी तुम्ही बघितलं एक बटाटे दोन बटाटे उकडवून घेतले होते. आणि याचं बनवायचं होतं Schezwan aloo roll, अशा पद्धतीची एक रेसिपी, ती पण मी अशीच आपण रील्स बघतो त्यावेळेस बघितलेली. आणि भरपूर असा हा कोबी मस्त चिरून घेतलेला आहे उभा, आणि थोडंसं मीठ आणि तेलामध्ये ना हे सगळं छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि आता देसी चा schezwan aloo roll आहे म्हटल्यावरती यामध्ये शेजवान चटणी येते. तर ना मी त्या दिवशी बाजार किराणा भरला ना त्यावेळेस खूप असे पा दहा दहा रुपयाचे हे लागलेले होते. शेजवान चटणी आहे, फ्राईड राईसचा मसाला आहे आणि वेगवेगळे चिली फ्लेक्स वगैरे या सगळ्या गोष्टी. मग त्यावेळेस मी ते छोटे छोटे सॅशे जे दहावाले होते ना ते आणले होते, कारण की कधी असं इंटरेस्टिंग बनवायचं असलं की ते दहा रुपयाचा सॅशे खूप कामाचा येतो. एकतर अन्नही वाया जात नाही आणि संध्याकाळची वेळ आहे म्हणजे सकाळचंच संध्याकाळी खायचं आहे, त्यामुळे ते काही शिळं आहे असा पण विषय नाही आहे कोणी. मग म्हटलं चला त्यापासूनच बनवूया, म्हणजे कसं झटपट होतं आणि सकाळचं अन्नही वाया जात नाही. तर जी शेजवान चटणी होती ना ती खूप मस्त होती, तीच यामध्ये घातली. आता यामध्ये शेजवान चटणी छान मिक्स करायची. मीठ मी आधी याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे, चटणीमध्ये मीठ असतं. थोडंसं किसानचं जे टोमॅटो केचप होतं ते यामध्ये घातलं. आता जो आपल्याकडे बॉईल केलेला आलू म्हणजे बटाटा होता तो पण मी यामध्ये घालते आणि छान असं मिक्स करून जे आपल्याला आलू रोल बनवायचा आहे त्याचं जे स्टफिंग आहे ना ते रेडी झालेलं आहे. तर खरंच तुम्ही एकदा नक्की बनवून बघा मुलांना, आणि पर्सनली मला खूप आवडला हा, म्हणजे टिफिनला पण देऊ शकतात जर कधी कंटाळा आला तर. आणि ह्या सगळ्या भाज्या आहेत ना ते मुलं खातच नाही, बघू शकतात शिमला कोबी या गोष्टी नाही खात मुलं जास्त आवडीने, बटाटा तरी एक वेळेस खातात.
तर म्हणून हे सगळं जुगाड करून असं त्यांना हेल्दीच खाऊ घालायला घरच्या घरी. आणि चपातीचा रोल आहे त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली. आता बोललेच मी की Desi Chinese आहे, कारण की चायनीजमध्ये कोथिंबीर नसते तर कांदापात असते. सो आपल्याला मुलांना द्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही अजून काही म्हणजे फरसबी असेल ना ती पण ॲड करू शकतात. ज्या न आवडीच्या भाज्या आहेत त्या टाकायच्या. इकडे आता मस्त आपलं तयार झालंय स्टफिंग आणि इकडे अजून भात पण उरलेला होता. मग fried rice तर बनवायचाच होता. सो तेल घेतलं, तेलामध्ये कोबी, शिमला आणि गाजर, अजून काही भाज्या असेल तर त्या, हे सगळं ॲड करायचं. आणि मी यामध्ये ना मिरची वगैरे काही जास्त ॲड केली नाही, कारण की मग स्पायसी व्हायला नको. त्याच्या जो मसाला आहे त्याच्यावरती ओरिजिनल स्पाइस त्यांनी दिलं आहे. म्हटलं जर जास्त स्पायसी झालं तर मुलं खाणार नाही, त्या हिशोबाने मी अजिबात मग मिरची, अद्रक वगैरे यामध्ये टाकलं नाही. भरपूर असा कोबी आणि शिमला टाकायचा, म्हणजे तो क्रिस्पीनेस त्याला खूप छान येतो. दोन मिनटं छान परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जो आपला मसाला होता दहा रुपयालाच बाजारात आता कुठेही मिळतो, म्हणजे जास्तीचा आणून ठेवण्यापेक्षा ना कधीतरी ही गोष्ट आपण करतो, त्यामुळे दहा रुपयाचं सॅशे आपल्याला इनफ आहे. कधीतरी आठवण येते, तेवढा पण यूज होत नाही, कारण की भरपूर होता त्यामध्ये. म्हणजे आता आम्ही छोटीच फॅमिली आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी छोट्या प्रमाणात लागतात, उगाच आणून ठेवण्यात काहीच अर्थ नाहीये. महिन्यातून एखाद्या वेळेस करायला भेटतं. आता बघू शकता त्यातून मी इतका मसाला घातलाय तरी अर्धा मसाला तसाच उरलेला आहे, म्हणजे पाच रुपयातच काम झालं असं तुम्ही समजा. आणि हा उरलेला सकाळचा भात होता, कारण की सकाळी कढी भात वगैरे केलं होतं, तो भात उरलेला आहे आणि तो पण यामध्ये छान आता मिक्स करून घेते. आणि झालं आपलं देसी fried rice, झटपट असं होणार आहे. आणि हीच रेसिपी तुम्ही छानपैकी म्हणजे बासमती राईस वगैरे भिजवून तो सगळं करून प्रॉपर पद्धतीने देखील fried rice करू शकतात. पण देसी आणि जुगाडू fried rice आणि चायनीज जेवण आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये मी बनवलं, जे की मुलांनाही खूप आवडलं. झटपट असा होणारा fried rice आहे, त्यामुळे एकतर अन्न वाया जात नाही, मुलांना तेच तेच जेवणात पण दिलं जात नाही आणि वेगळं काहीतरी भरपूर भाज्या असं सगळं त्यांना काही खाल्लं खाऊ घालता येतं. आणि वेगळं मी घरी नेहमी आपण ट्राय करत राहिलो ना तर ते मुलांनाही तेच तेच भाज्या आणि बाहेरचं खायचं त्यांना मग आठवण पण येत नाही. म्हणजे बघा ना, जसं की चिप्स असो, कुरकुरे, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे नसतातच. कदाचित कधीतरी बाहेर गेलो तर त्यांना देते. आता जवळ इतकं जवळ दुकान आहे ना, दोन घरं सोडले की दुकान आहे, पण अजिबात कधीच मुलं जात नाही दुकानात. सकाळची चपाती आहे बघू शकतात, खूप सॉफ्ट आहे अजून पण. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप तुम्ही तव्यावरती लावून घ्या आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा रोल आहे, थोडासा क्रिस्पीनेस त्याला आला ना तर खूप छान लागतं खायला देखील. तर तव्यावरती मस्त अशी चपाती टाकली, त्यावरती ही जे आपण आलूचं स्टफिंग बनवलं होतं ते तर एवढं मस्त झालं होतं. आणि सगळ्यात भारी ना याच्या टेस्टला आणखीन सुंदर करण्यासाठी यामध्ये आपण चीज घातलेला आहे आणि चीज घातल्यामुळे त्याची जी टेस्ट होती ना ती डबलने बदलली. सो नक्की तुम्ही ही गोष्ट ट्राय करा. पनीर घालू शकतात बटाट्याच्या ऐवजी, पण आज म्हटलं शेजवान आलूच ट्राय करायचा होता. पनीर पण आहे घरामध्ये, ते पण मी घरीच बनवलं. त्या याआधीही तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली. टोमॅटो केचप घातलं, मेयोनीज असेल तर ॲड करू शकतात. शक्यतो मी मेयोनीज जास्त म्हणजे कधी वापरतच नाही, कारण की त्यामध्ये भरपूर सारं ऑइल असतं आणि ते ऑइल वापरण्याऐवजी न घातलेलं बरं. चीज हेल्दीच आहे, त्यामुळे भरपूर चीजचा वापर करत करते मी. एनिवे त्यांना कधी कधी पराठा पण बनवून देते. तर बघू शकता चीज घातलेलं आहे आणि ते ज्यावेळेस मेल्ट होतं ना त्यावेळेस तो रोल खूप मस्त असा लागतो. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी मस्त असा मी भाजून घेते तुपाने, तूप लावून, जेणेकरून तो क्रिस्पी असा होणार आहे. सो आता तुम्ही बघू शकतात.